प्रेक्षको, एक महत्त्वाची बातमी हाती येत आहे. सांगोला तालुक्यातील डिकसळ गावात तब्बल चार नवीन टी बी बाधित अर्थात क्षयरोगाचे रुग्ण आढळून आलेत. या घटनेमुळं डिकसळ गावासह आजूबाजूच्या गावांमध्ये खळबळ उडाली आहे. नव्याने आढळलेले चार टी बी बाधित रुग्ण आणि यापूर्वीचे एक असे एकूण टी बी बाधित रुग्णांची संख्या पाच झाली आहे. याच अनुषंगानं सांगोला तालुक्याचे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अविनाश खांडेकर यांनी डिकसळ गावात भेट देऊन रुग्णांशी संवाद साधला. डिकसळ गावामध्ये सतत वाढत असलेल्या टी बी बाधित रुग्णांमुळं चिंता व्यक्त होताना दिसते. तालुका आरोग्य अधिकारी अविनाश खांडेकर यांनी डिकसळ आरोग्य उपकेंद्राची पाहणी केली. तिथून देण्यात येत असणाऱ्या विविध आरोग्यविषयक सुविधांचा त्यांनी आढावा घेतला. विविध प्रश्नांवरून अविनाश खांडेकर यांनी कर्मचाऱ्यांना धारेवरही धरले. डिकसळ गावामध्ये टी बी बाधित रुग्णांची संख्या अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणात वाढताना दिसते. सलग चार रुग्ण सापडल्यानं एकूण रुग्णांची संख्या पाचवर पोचली. या आजाराला घाबरून न जाता वेळीच योग्य ते उपचार घेण्याचं आवाहन आरोग्य विभागाकडून करण्यात आले. घेरडी व परिसरात आढळणाऱ्या टी बी बाधित रुग्णांना योग्य आरोग्य सेवा मिळावी, रुग्ण डिटेक्ट व्हावेत यासाठी आरोग्य विभागाच्या वतीनं सांगोला इथं आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आले. या शिबिरात रुग्णांची एक्सरे मोफत काढण्यात येणार आहेत आणि जे रुग्ण या शिबिरात सहभागी होतील त्यांच्या प्रवासाची सुविधा करण्यात आली आहे. याचा लाभ घ्यावा असं आवाहन आरोग्य विभागाच्या वतीनं करण्यात आले. या भेटीत आरोग्य अधिकारी खांडेकर यांनी रुग्णांशी संवाद साधून आरोग्यविषयक सुविधांचा आढावा घेतला. ते नेमकं काय म्हणाले पाहूया.
हं?
खरं ते सांग परिस्थिती, खरी परिस्थिती सांगाय त्यांना.
असलं तर म्हणा.
जरासं कमी झाला
हं? काय होतं?
बोला तुम्ही काय असेल ते.
दम भरतोय
हा, अजून अजून काय होतं?
दम भरतोय बाबा, हे बरा वाटना.
फाईल द्यायची त्यांची सोलापूरला दिलेली.
फाईल फाईल
आणि फाईल आणून तेवढे.
हं?
म्हणावं असं एवढं नाही.
सर, असं यांचं घर आहे बघा, खूप वाईट.
मग आणलं का नाही तुम्ही? मग आणलं का बरं तिथनं अजून?
म्हणते त्यांनी डिस्चार्ज दिला डॉक्टरने.
मला फोन करायचा ना. मी त्यांना म्हणलेलं डॉक्टरांनी सांगितल्याशिवाय घेऊ.
आम- हं आम्ही विचारलं ना, आता आम्ही पाहुणा आहे, आता आलोय.
विषय काय नाही, मी काय काय म्हणलं.
ती मुलगीला विचारताना ती म्हणली त्यांनी न्या म्हणताना आम्ही घेऊन आलो. ह्याने तेच म्हणलं, तुम्ही आणलं कशाला, अजून आठ पंधरा दिवस महिना ठेवायचं होतं.
हम्म.
म्हणताना ती काय म्हणली, न्या म्हणताना आम्ही आणलं म्हणून. फाईल नाही का ग?
ना असं डिस्चार्ज काल असतो ते.
घेतली की ते ती नेले ती गोळ्या, ती नेले ते हिनं डॉक्टरनं लिहून दिलं काय ते. पण पहिल्यापेक्षा नाही, पण आईला फरक आहे तशा नियमानं. फरक नाही तो ना.
ते आता पावडर देतो पाठवून, ते पाण्यात टाकून प्यायला द्या, त्यांना थोडं तरतरी वगैरे येईल.
हा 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 हा.
हम्म.
हे डॉक्टर आले. काका काय?
का आहे नव का? मग शरद.
काय अडचण नाही. हम्म? हो, पण तुम्ही सांगायला पाहिजे ना संपले.
ह्याने आहेत की ह्याने
काळजी घ्या, इकडं तिकडं तुमचं जे नाही, भांड्यात किंवा बेसिनमध्ये डेटॉलचं पाणी करायचं. घरी कोण कोण असतं? आईचं पण एकदा तपासणी करून घ्या, पाठवून द्या. जेवण वेळेवर करायचं, अंडी मटण
हा, नाही नाही.
आई नाही म्हणते.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.